नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज बुधवार दोन जुलै दोन हजार पंचवीस सकाळच्या सात वाजले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार काल दिवसभरातील उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीच्या बदलाविषयी आपण अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व उजनी धरणाच्या परिसरात तुरळक ते मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झालेली आहे. एक जूनपासून आज तागायत जवळपास त्र्याहत्तर मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद सोलापूर जिल्हा व उजनी धरणाच्या परिसरात झालेली आहे. पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर या तालुक्यातील काही गावामध्ये तुरळक ते मध्यम प्रतीच्या पावसाची काल दिवसभरात नोंद झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार काल सकाळी दहा वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये जो काय पंधरा हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत होता त्या विसर्गामध्ये पाच हजार क्युसेकची घट करण्यात आलेली असून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये दहा हजार क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातं आहे. त्याचबरोबर मुख्य कॅनलमध्ये जो काही बाराशे क्युसेकचा विसर्ग होता त्यामध्ये तीनशे क्युसेकची वाढ करण्यात आलेली असून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्येही पंधराशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात आहे. त्याचबरोबर आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा एकशे दोन पॉईंट सात टी एम सी एवढा झालेला असून त्यापैकी अडतीस पॉईंट एक्केचाळीस टी एम सी एवढं पाणी हे उपयुक्त पाणीसाठा झालेला आहे. उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकाहत्तर पॉईंट सत्तर टक्के एवढी झालेली असून दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्गही अकरा हजार आठशे एक्कावन्न क्युसेक एवढा झालेला आहे. दर्शक हो, उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा दहा हजार क्युसेकचा विसर्ग, त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठी लागणारा सोळाशे क्युसेकचा विसर्ग असा एकूण अकरा हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये करण्यात येतोय. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्ये सुद्धा ऐंशी क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडायला सुरुवात झालेली असून बोगद्यामध्ये अजूनही नऊशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येत आहे. सीना माढा डावा कालव्यामध्ये मात्र कोणत्याही प्रकारचा विसर्ग अद्यापही करण्यात आलेला नाही आहे. दर्शको, काल दिवसभरात संबंध सोलापूर जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू होती. त्याचबरोबर घाटमाथ्यावर आणि भीमा नदीच्या खोऱ्यातही पावसाची रिपरिप सुरूच असून हळूहळू दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सबंध महाराष्ट्र राज्यातील पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या, त्याचबरोबर उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.